सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विधान भवनाच्या आवारात गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार मारहाण झाली. या प्रकरणातील आरोपींना दुसऱ्याच दिवशी पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यानंतर सर्व आरोपींना मुंबईतील किल्ला कोर्टात हजर करण्यात आले. या घटनेने संपूर्ण राज्याचे लक्ष वेधून घेतले असून राजकीय वर्तुळातही खळबळ उडाली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. राज्यातील कर्जावर बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की महाराष्ट्रावर फक्त व्याजाचं चौसष्ट हजार कोटींचं ओझं आहे, तर मूळ कर्ज याहून कितीतरी अधिक आहे. या अधिवेशनात महाराष्ट्राच्या जनतेच्या गरजा दुर्लक्षित झाल्या आहेत. हनी ट्रॅप प्रकरणावर भाष्य करताना त्यांनी स्पष्ट सांगितलं की संपूर्ण माहिती असलेल्या व्यक्तींवर कठोर कारवाई व्हायला हवी आणि हॉटेलमधील सीसीटीव्ही फोडणाऱ्यांनाही शिक्षा व्हायला हवी. जे मुंबई तोडण्याचा प्रयत्न करतील त्यांच्या मी विरोधात असेन, असं मुंबईच्या आर्थिक केंद्रांच्या गुजरातमध्ये झालेल्या स्थलांतराचा मुद्दा उपस्थित करत उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
सत्तावीस जानेवारी दोन हजार बावीस त्याचा हा मी मुद्दाम तो कागदच घेऊन आलेलो आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस धोरण अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यगट. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस संदर्भात स्थापन केलेल्या डॉक्टर रघुनाथ माशेलकर समितीच्या कार्यगटाचा अहवाल मंत्रिमंडळ बैठकीत आज सादर करण्यात आला. म्हणजे स्वीकारण्यात नाही, सादर करण्यात आला. सादर करणं आणि स्वीकारणं याच्यामध्ये एक बारीकसा फरक आहे, तो चांगल्या शिक्षकाकडनं मुख्यमंत्र्यांनी मराठीत समजून घ्यावा. त्यावर या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यगट स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. म्हणजे तो अहवाल वाचून त्याच्यावरती काम कसं करायचं याच्यासाठी कार्यगट स्थापन करण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, पण कार्यगटा स्वीकारला त्याच्यावर सही केली असा उल्लेख नाहीये. या धोरणाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने, म्हणजे अंमलबजावणी झालेली नाही करण्याच्या अनुषंगाने, म्हणजे त्याच्यामधलं काही उणं दुणं असेल ते सगळं करून मग अंमलबजावणी करण्याच्यासाठी जो कार्यगट निर्माण करण्यात आला त्याच्यात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कोण कोण होते, उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री, उच्चतंत्र, शालेय शिक्षण, क्रीडा, वैद्यकीय वगैरे वगैरे या मंत्र्यांची <coughs> त्याच्यामध्ये उल्लेख आहे. म्हणजेच काय, अहवाल सादर केला गेला, त्याच्यावरती जसं आज विधानसभा अध्यक्षांनी एक उच्चस्तरीय समिती नेमले तसंच कार्यगट स्थापन करण्यात आला आणि कार्यगटाची एकही बैठक झाली नाही, कारण त्याच्यानंतर माझं सरकार यांनी गद्दारी करून पाडलं. मग तीन वर्ष का झोपा काढत बसलात? आणि जर का मी हिंदी सक्तीवरती सही केली असेल असं त्यांचं म्हणणं असेल तर मराठी रंगभूमीचं दालन रद्द करण्यावरती तुम्ही का सही केली? मराठीचं रंग रंगभूमीचं दालन जे मी चौपाटीवरती उभं करण्यासाठी सगळी मान्यता वगैरे त्याच्यात त्याच्यावरती मी सही केली होती, ती सही का नाही मग तुम्ही आणत? मराठी भाषा भवनाचं कार्य काम कुठपर्यंत आलं? माझ्या हस्ते भूमिपूजन झालेलं अजित पवार होते, त्याच्यानंतर त्यांनी परत काहीतरी केलं, पण पुढे काय?
म्हणजे ही सगळी थातूर मातूर उत्तर आणि खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांकडनं मला एवढ्या खोट्याची अपेक्षा नव्हती.
साहेब, तुमची आता मुख्यमंत्र्यांसोबत भेट झाली.
इस्लामपूरचं ईश्वरपूर केलं जात आहे.
काय काय
तडफड करणार आहेत.
<laughs> ते जे तडफडतात त्यांना तडजोडीची गरज नसते, तडफडत तडफडत राहतात ते. त्यांच्या मला वाटतं स्वप्नात हल्ली रेड्याचं भूत येतं असं म्हणतात.
पुन्हा एकदा शहरांची नावं बदलली जात आहेत. इस्लामपूरचं ईश्वरपूरसाठी प्रयत्न चालू आहे, त्याकडे कसं पाहता?
सबसे पहले बाला साहब जी ने इसकी मांग मांग की थी उन्नीस सौ छियासी में. सांगली के इस्लामपुर का नाम आज बदल दिया गया, ईश्वरपुर रखा गया है. बाला साहब ने उन्नीस सौ छियासी में सबसे पहले इसकी मांग की थी.
हाँ तो अच्छा है ना, लेकिन साथ ही साथ आपका कारोबार भी बदलो ना. सिर्फ नाम बदल कर क्या होगा? नाम बदला अच्छा किया आपने, लेकिन कारोबार भी बदलो. गुंडागर्दी करने वाले आपके अगल बगल घूम रहे हैं, उसमें भी बदलाव करो, कुछ अच्छे लोग ले लो. मतलब मैं नहीं, बा, बाहर के जो है वो.
साहेब, मुख्यमंत्र्यांसोबत तुमची आता भेट झाली.
अनिल परबांनी आज आरोप केलेले आहेत राज्य
आता नाही, काल. काय
चर्चा
विरोधी पक्षनेते अरे त्यांचा प्रश्न होते.
सत्तेमध्ये येण्याची ऑफर त्यांनी दिली होती.
बघा, मी आता तुमच्याकडे येण्याच्या आधी प्रिंट मीडियाशी बोललो आणि चड्डी बनियन गँगचा उल्लेख केला. आता चड्डी बनियन म्हटल्यानंतर एक जाहिरात आहे, ही अंदर की बात है.
गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावावर असलेल्या
हो, त्यांनी अनिल परबानी पुरावे समोर समोर ठेवलेत. आता बघूया आता काय कारभार करतात. जे बदल मी म्हटलं ना, आता काय बदलतात बघूया.
सर, देवेंद्र फडणवीस की ऑफर पर आपने कहा कि अंदर की बात है.
नहीं, नहीं, वो छोड़ो. अरे आता असं आहे ना, मी तेच म्हणतोय की कोणी कोणाला भेटू नये असं आहे का? आणि मी भेटलो ते सर्वांच्या समोर भेटलेलो आहे.
पावसाळी अधिवेशन संपलंय पण विरोधी
आणि आणि भेटल्यानंतर हिंदी हिं- हिंदी सक्ती नको हे त्यांना मी तु- तुमच्या माध्यमातून म्हणजे प्रिंट मीडियातनं वगैरे जे काय विविध तज्ज्ञांनी लिहिलेले लेख होते त्याचं एकत्रित संकलन करून हिंदी सक्ती का नको ते एक संकलन करून मी त्यांना पुस्तिका भेट दिली आहे. म्हणून मी भेटलो त्यांना.
एकनाथ शिंदेंनी एक शायरी म्हटली आहे.
कोणीच बोललेलं नाही ना त्यांना हमी भावाबद्दल बोललेलं आहे. नाही नाही महाराष्ट्राला मी तेच माझं सुरुवातच मी त्यांनी केली होती की ज्या एका अपेक्षेने महाराष्ट्रातली जनता या अधिवेशनाकडे बघते, ज्या एका अपेक्षेने ते लोकप्रतिनिधी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणजे तिथल्या जनतेला वाटतं की हा माझा प्रतिनिधी आहे, हा माझ्यासाठी तिकडे आ- आवाज उठवेल आणि न्याय मिळवून देईल. आज शेतकऱ्याची कर्जमाफीची घोषणा तशीच राहिलेली आहे. लाडक्या बहिणींना सुद्धा काय मिळते असं वाटत नाही. एक रुपयात पीक विमा मिळत होता तोही बंद झालेला आहे. हमी भाव मिळत नाही आहे. उलटं मध्ये मी पेपरमध्ये पाहिलं होतं की शेतकऱ्या शेतकरी एवढा कर्जामध्ये डुबला आहे की त्याला शेत नांगरायला बैलसुद्धा हे गहाण टाकावे लागत आहेत आणि त्याला ते नांगराचं जोकड स्वतःच्या खांद्यावर घेऊन नांगरावं लागतंय आणि त्याने नांगरलेलं ते धान्य आपण अ, बेशरमपणाने खातोय आणि तो मात्र तडफडतोय. हे सगळ्यांसाठी लज्जास्पद आहे.
पावसाळी अधिवेशन संपलं पण अद्याप
विरोधी पक्षनेतापद नियुक्त करण्यात आले नाही विधानसभेत.
मी बोललो ना आता त्याच्यावरती. घोटाळ्याची योजना आणली, तीन हजार कोटीची चोरी त्या तिथल्या उन्नत मार्ग मार्गामध्ये सुप्रीम गायमुख घोडबंदर सुप्रीम कोर्टाने चोरी पकडली तीन हजार कोटीची.
गायमुख घोडबंदर.
चोरी पकडल्यानंतर कोणाच्या खात्यात ते झालं, त्याच्यामुळे चोर कोण हे स्पष्ट आहे, तरी तो चोर शिरजोरगी करून सगळीकडे फिरतोय, टर्रेबाजी करतोय. म्हणजे हे याला काय कायदा सुव्यवस्था तर सोडून द्या, राज्यकारभारच होत नाहीये. म्हणजे मला तर एकदा असं वाटतं की जर का विधिमंडळात किंवा विधान भवनाच्या परिसरात गुंडागर्दी होत असेल तर मग या राज्यात राष्ट्रपती राजवट लावावी का? एवढी गंभीर परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. ते असे अनेक विषय होते, त्याला कोणतेही समाधानकारक उत्तर मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये मिळालेलं नाही. म्हणून मी त्या भाषणाचं वर्णन स्वप्नरंजन गुटिका असं करतोय की रात्री मुलांनी जर का त्यांना सांगितलं की मला झोप येत नाही, भूक लागले, तर त्याला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की काळजी करू नको, सकाळी उठल्याबरोबर तुला मी आईस्क्रीम देतो. अरे पण आता झोप नाही त्याचं काय, त्याचं काय? तर हे असं सगळं आहे. आणि हा असा सगळा कारभार बघितल्यानंतर शेवटी विरोधी पक्ष नेता तो सुद्धा त्यांनी खरं आता दुसरं का तिसरं अधिवेशन आहे, पाचवी बहुमत असताना सुद्धा तुम्ही विरोधी पक्ष नेत्याला घाबरता का? तुम्ही करा ना, मांडू द्या ना प्रश्न. आज सुद्धा आम्ही मांडतो आहोत, उद्या सुद्धा मांडू, पण विरोधी पक्ष नेता हे मी परत सांगतो की अल्पमतातलं सरकार आपल्या राज्य देशात स्थापन करता येतं, पण केवळ असे कुठलेही संकेत नसताना देखील संख्याबळाचे एक निमित्त दाखवत आहेत ते नाही आहे, ज्याचं उत्तर मला वाटतं भास्कररावांकडे ते अधिकृत आलेलं आहे, तरी देखील विरोधी पक्ष नेता हे अजून जाहीर केलं जात नाही. हा कारभार, ह्या कारभाराला कसं स्वीकारायचा हा मोठा प्रश्न आहे. व्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याच्यामुळे तसं ते बोलू शकतात आणि आम्ही त्रिभाषा सूत्र कोणत्याही भाषेचा आम्ही द्वेष करत नाही, पण कोणत्याही भाषेची आम्ही सक्ती होऊ देणार नाही म्हणजे नाही.
ते म्हणतात की
केव्हा येईल? जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा. जसं त्यांनी दोन हजार किती
चोवीस मध्ये.
नाही एकोणीसच्या वेळेला केलं होतं ना का काय, त्याच्या आधी कर्जमाफी जाहीर केली, सगळे शेतकरी फसले. मी तसं नव्हतं केलं. मी माझ्या मुख्यमंत्री काळाच्या पहिल्या नागपूरच्या, आणि माझं एकच अधिवेशन झालेलं नागपूरला मुख्यमंत्री म्हणून, त्या पहिल्या अधिवेशनात कोणीही न मागता दोन लाखापर्यंत पीक कर्ज हे मी स्वतःहून मुक्त केलं होतं. त्याला मी माफ म्हणत नाही, कारण माफी ही गुन्हेगाराला द्यायची असते. मुक्ती मी मुक्त करणारा एवढा कोणी मोठा नव्हतो, पण आपल्या अन्नदात्याला तर दोन लाखाच्या त्या ओझ्याखालनं मुक्त मी केलं होतं आणि कालबद्ध तो कार्यक्रम होता, त्याच्याप्रमाणे मी करून दाखवलं होतं. यांची वेळ ही निवडणुकीच्या तोंडात जसं लाडकी बहीण योजना यांनी आणली आणि नंतर बहिणींची फसवणूक झाली, तसंच हे शेतकऱ्यांची फसवणूक करणार. ठीक आहे, मला वाटतं सगळ्यांना झालं, एवढं तेवढं खूप झालं. नाही नाही ठीक आहे, चला, धन्यवाद सगळ्यांना. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू नागपूरला.
मुंबईसह महाराष्ट्रातील शालेय पोषण आहाराबाबत गंभीर आरोप समोर आले आहेत. मुंबईत विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार मिळतच नाही असं अंबादास दानवे यांनी सांगितले. त्यांनी आरोप केला की काही स्वयंसेवी संस्था एन जी ओच्या नावाखाली व्यापार करत आहेत. या व्यापारामुळे सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या हक्कांचा भंग होत आहे आणि त्यांच्या अधिकारांवर घाला घातला जात आहे. हे एक प्रकारचं पाप असून सरकारने तातडीने कारवाई करावी अशी मागणी दानवे यांनी केली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
हे पहा, मुंबई आणि महाराष्ट्र याच्या शालेय विद्यार्थ्यांना जो शालेय पोषण आहार मिळतो, माझ्याकडे या संदर्भात तक्रार आली होती. शालेय पोषण आहार वाहतुकीचा खर्च मुंबईमध्ये चौदाशे रुपये आणि महाराष्ट्रात पंधरा हजार रुपये. आता मी सहज विचारलं की इथं चौदाशे रुपये कसा परवडतो आणि महाराष्ट्रात पंधरा हजार आहे. तर मला असं कळालं की मुंबईमध्ये हा शालेय पोषण आहार दिलाच जात नाही आणि जी संस्था आहे ही संस्था आहे स्वयंसेवी, एका कुटुंबाची स्वयंसेवी संस्थेला अशा पद्धतीनं व्यवसाय करता येत नाही. या संस्थेनं एन जी ओच्या नावाखाली हा संस्था व्यापार करते. व्यापार करत असताना सर्वसामान्य गोरगरिबांचे जे मुलं आहे यांच्या पोटावर मारण्याचा काम करते, पाप करते. आणि म्हणून हा आम्ही निवेदन सरकारला दिलेलं आहे. परंतु येणाऱ्या काळात याच्यावर जर सरकारने कारवाई नाही केली तर मला असं वाटतं रस्त्यावर उतरून या संस्थेच्या विरुद्ध आम्ही आंदोलन करू.
हे देखील अधिवेशन.
दारूचे परवाने देण्याचा एक सरकारचा प्रयत्न आणि सगळ्यात महत्त्वाचा या चड्डी बनियन गँगने घातलेला हैदोस या महाराष्ट्रामध्ये, हे विषय आम्ही मांडले. सरकारने ना भ्रष्टाचारावर उत्तर दिलं, तीन तीन हजार कोटी रुपयाचं टेंडर अबोव गेलं. जालना नांदेड सारखे मोठे मार्ग आहे जिथं तीस तीस चाळीस चाळीस टक्के अबोव टेंडर्स दिले गेले. शहाऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ ज्याची गरज नाही, ज्याची जनता ज्याच्या विरोधात आहे, हे सगळे भ्रष्टाचाराचे मुद्दे आम्ही मांडले. आज सत्ताधारी पक्षाचे आमदार, ज्या आमदारांनी कॅन्टीनमध्ये येऊन हैदोस घातला, एका आमदाराने येऊन विधान भवनाच्या दारावर येऊन हैदोस घातला, आणि मग हे सगळे कायदा सुव्यवस्था जनतेचं तर लांब, पण सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनीच कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न या राज्यामध्ये निर्माण केलेले आहे. लेकीबाळीचा होणारा छळ याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे लोकच मोठ्या प्रमाणावर सहभागी आहे. परंतु या सगळ्या विषयावर अतिशय लाज नसल्यासारखे उत्तरं सरकारने दिलेले आहे. मंत्री कित्येक वेळेस सभागृहात राहिले नाही. विधान परिषदेमध्ये आता सभापती सांगितलं की एक तास दोन मिनिटं मंत्री नसल्यामुळं कामकाज बंद होतं. मंत्री करत काय होते?
पूर्णपणे मंत्रिमंडळ झालेलं आहे, पूर्ण फुलफिल आहे, राज्यमंत्री आहे, कॅबिनेट मंत्री आहे, कोणती जागा शिल्लक नाही, रिकामी नाही, तरी एक एक तास दोन दोन मिनिटं गैरहजर राहणं आणि जनतेच्या पैशाचा अपव्यय करणं म्हणजे हे मंत्री जनतेची सेवा करण्यासाठी आहे, विरोधी पक्षांनी जनतेचे प्रश्न उपस्थित केले त्याला उत्तर देण्यासाठी आहे की स्वतःच्या कामामध्ये मग्न राहण्यासाठी आहे, हा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे. आणि म्हणून या सत्ताधारी पक्षाच्या या सरकारने, या सत्ताधारी पक्षाने म्हणजे सरकारने, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असेल, या सगळ्यांनी जनतेच्या प्रश्नाविषयी कोणताही जबाबदेही गोष्टी केलेल्या नाही. नुसतं मोदी यांच्या नावानं आरत्या ओवाळणं, देवेंद्रजी फडणवीस यांच्या नावानं आरत्या ओवाळणं, प्रत्यक्षात कोणत्याही प्रकारे जनतेला कोणताही दिलासा या राज्यातल्या मिळालेला नाही. आणि म्हणून हे अधिवेशन होत असताना विरोधी पक्षांनी विचारलेल्या प्रश्नाला कोणती उत्तरं मिळाली नाही. जनतेसाठी मग दुबार पेरणी तिबार पेरणी होण्याचं संकट या राज्यावर आहे. मुंबईच्या विकासाचे प्रश्न आहे, नुसते रस्ते खोदून ठेवलेले सगळ्या ठिकाणी, रस्त्याचा प्रश्न आहे, वेगवेगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रश्न आहे. या कोणत्याही विषयात सरकारने कोणत्याही प्रकारचं उत्तर दिलेलं नाही. Political भाषण, दिल्लीमध्ये मोदींनी असं केलं आणि गल्लीमध्ये यांचे आमदार भांडणं करतात. म्हणजे आता जयंत पाटील साहेब म्हणले तशा पद्धतीनं या गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा, अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांचे पाय चेपणं, याच्यावरती या सरकारने कोणत्याही गोष्टी केलेल्या नाही. महाराष्ट्राच्या अतिशय उघड्यावर हे सरकार सोडतंय. सरकारच्या पक्षाच्या मंत्र्यांनी सातत्यानं विधिमंडळात उत्तरं देताना या विभागाला निधी नाही, त्या विभागाला निधी नाही, एवढेच उत्तरं दिले. अनेक प्रकल्प, अनेक प्रश्न निधी अभावी बंद पडलेले आहे आणि सरकारने जवळपास दहा लाख कोटीचं कर्ज या सरकारच्या डोक्यावर आहे. आणि असं असताना या राज्यात विकासाच्या वल्गना मारल्या जातात. उद्योगधंदे आता आता सभागृहात सांगितलं रोज एक उद्योग येतात, कोणता रोज एक उद्योग आला, रोज एक उद्योग जातोय आपल्या महाराष्ट्रातून, येत कोणताच नाही आहे. म्हणून घोषणा फक्त सभागृहात केलेल्या आहे. आणि म्हणून मला असं वाटतं या सरकारने जनतेच्या कोणत्याही भावनाचा सन्मान राखलेला नाही. आणि म्हणून हे जनतेप्रती कोणत्या प्रकारे निष्ठावान सरकार नाही, प्रामाणिक सरकार नाही. हे सरकार जनतेच्या विरोधात आहे, भ्रष्टाचारी सरकार आहे, कमिशनमध्ये गुंतलेलं सरकार आहे, गुत्तेदारीसाठी गुंतलेलं सरकार आहे. पंधराशे कोटीचं टेंडरचं परवाच प्रकरण आलेलं आहे. ना किती या मा माणसांना नोकरी लावायची, ना त्यांचं केडर काय, ना त्यांचा पगार काय, काही न करता दीड हजार कोटी रुपयाचं टेंडर सामाजिक न्याय विभागाने काढलं. असं अनेक विभागांनी काढले, सामाजिक न्याय विभागाचं पुढं आलं एवढंच. मग सरकार अशा पद्धतीनं जनतेच्या पैशाची उधळपट्टी एकीकडे करतं, एकीकडे तर दारूच्या दुकानाचा आणण्याचा प्र प्रयत्न करतंय आणि एकीकडे जनतेच्या विकासासाठी एक रुपयासुद्धा देत नाही. अशा पद्धतीचं या महाराष्ट्राचं सरकार आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही सगळ्या महाविकास आघाडीनं सातत्याने या अधिवेशनात आवाज उठवलेला आहे.
तुमच्या पक्षातील
सभागृहामध्ये माननीय अनिल परब साहेबांनी गृह विभागाचे सगळे पुरावे दिलेले आहे, पण सरकार फक्त बघतो, पाहतो, चौकशी करतो, अभ्यास करतो, एवढंच उत्तर आहे. बाकी कोणतंही उत्तर सरकारकडून येत नाही. मला असं वाटतं आम्हाला या प्रश्नासाठी आता रस्त्यावर उतरावं लागेल.
योगेश कदमांनी आत्ताच उत्तर दिलेलं आहे की मी लवकरच सगळे पुरावे जे सादर करणार आहे.
हे पहा, काय पुरावा देणार योगेश योगेश कदम? अनिल परबांनी वाळूच्या संदर्भात पूर्ण महाराष्ट्रात धोरण आहे, कोणती वाळू जप्त झाली असेल तर त्याचा काही प्रमाण घरकुलासाठी दिलं पाहिजे, पाच ब्रास अशा पद्धतीनं नियम आहे, कायदा आहे. राज्याचा मंत्री जमा झालेली वाळू स्वतःच्या संस्थेच्या विकासासाठी वापरतो. फोटो आहे, ड्रोनमधला आहे, सॅटेलाईटमधले फोटो आहेत, परंतु सरकार सर्वसामान्य माणसाला कायदा लावतं, मंत्र्यासाठी कायदा नाही. म्हणून योगेश कदम यांनी ज्या पद्धतीनं अनिल परबांनी अधिवेशनाच्या सुरुवातीलाच हा मुद्दा मांडला होता, सरकारने पुरावे द्या, कारवाई करतो म्हटलं होतं, ते पुरावे आज सभागृहात अनिल परबांनी दिलेले आहे. आता सरकारमध्ये ताकद आहे का बघू, कारवाई होते का नाही होते.
पनवेल रेल्वे स्थानकावर मोठ्या प्रमाणात ड्रग्जसह एका नायजेरियन महिलेला अटक करण्यात आली. ही कारवाई मध्य रेल्वेच्या R P F Panvel, Narcotics Control Bureau Bengaluru आणि गोपनीय माहिती विभाग कुर्ला यांनी संयुक्तपणे केली आहे. महिला तिच्या बाळासोबत मंगला एक्सप्रेसने प्रवास करत होती आणि तिच्याकडून दोन किलो कोकेन आणि एक किलो चारशे ग्रॅम मेथामटाईन जप्त करण्यात आले. या अंमली पदार्थाचे अंदाजे बाजार मूल्य तब्बल छत्तीस कोटी रुपये इतके असून ते एन सी बीच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही भारतातील रेल्वे मार्गाद्वारे होणाऱ्या ड्रग्ज तस्करी विरोधातील एक मोठी यशस्वी मोहीम मानली जात आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे यांनी आपल्या मतदारसंघातील नागरिकांच्या मूलभूत समस्या विधानसभेत प्रभावीपणे मांडल्या. वाढती वीज समस्या, रस्त्यांची दुरावस्था, सौरपंप योजना, पत पुरवठा संस्था आणि शेतकऱ्यांचे प्रश्न या मुद्द्यांवर त्यांनी सरकारचे लक्ष वेधले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या प्रश्नांवर तात्काळ लक्ष देण्याचे आश्वासन दिले. लवटे यांनी सांगितले, जनतेच्या प्रश्नांना न्याय मिळावा यासाठी त्यांनी आवाज उचलण्याची भूमिका घेतली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
दर्यापूर विधानसभेचे आमदार ज्यांनी विधानसभेमध्ये कोणकोणत्या विषयांना घेऊन आपले मत मांडलेले आहेत, कोणत्या विषयांना त्यांनी या ठिकाणी महत्त्व दिलेले आहे, आपण जाणून घेऊया, जेणेकरून तिथल्या मतदारसंघातील नागरिकांना येणाऱ्या काळामध्ये चांगल्या सुखसुविधा प्राप्त होतील. काय सांगाल तुम्ही, कोणत्या सुविधांना ज्या समस्या आहेत त्यांना वाचा फोडण्यासाठी इथे आवाज उचललेला आहे?
मी आपल्या दर्यापूर मतदारसंघाचा आणि अंजनगाव मतदारसंघाचा मी आमदार आहे आणि इथे आल्यानंतर विधान भवनामध्ये जे काही प्रश्न उचलले ते आपल्या म मतदारसंघातल्या जनतेविषयी, आपल्या शेतकऱ्या शेतकरी बांधवांविषयी, कारण शेतकरी बांधवांना खूपच म्हणजे बी बियाण्यापासून तर त्यांना जे बँकेचं लोन वगैरे मिळते, आता काही काही वेळेस काय झालं की त्यांचे जे पैसे कुठे कुठे कुठले कुठले पैसे येतात त्या पैशालाही बँक लीन लावते, लीन लावते म्हणजे ते खातं बंद करते. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले, त्यांना स सांगितलं आहे की बाबा ते आता तुमचे जे पिकं पिकं कर्ज आमच्याकडे घेतले जाते आणि प्रत्येकाला प्रत्येक इकडे जे मराठवाड्यात म्हणा किंवा विदर्भात म्हणा कुठे घेतल्या जाते, पण त्या पिकं कर्जाचं जे लोन शेतकऱ्यांच्या इकडे आहे पहिलाच त्यांच्यावर दुबारा पेरणीची किंवा आता माझ्या मतदारसंघामध्ये एवढी बिकट परिस्थिती होती की केळीवाल्यांचे असे म्हणजे केळीचे बाग बगीचे पूर्ण असे नेस्तनाबूत झाले, संत्र्याचे बाग बगीचे नेस्तनाबूत झाले, उभं त्यांचं म्हणजे जे येणारं पीक आहे ते म्हणजे चक्रीवादळामुळे नुकसान झालं त्यांचं. मी त्यांच्या बांधावर जाऊन शेतावर जाऊन खूप त्यांचे तहसीलदारांना आणि तहसीलदारांना घेऊन आपल्या तलाठी, पटवारी, कृषी अधिकारी या लोकांना घेऊन त्यांच्या बांधावर जाऊन त्यांची हे केली, म्हणजे त्यांचा पाठपुरावा केला, शासनाकडे तो पाठपुरावा मागितला, त्यांचा सर्वे केला. त्या सर्वेमध्ये शंभर टक्के त्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि असं काही नाही की एकाच शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे, दोन शेतकरी असे म्हणजे असे बगीचेचे बगीचे पूर्ण नुकसान झालेलं आहे. ते पण मी इथे मांडणी केली मांडणी केलेली आहे. आणि आमच्या शेतकरी बांधवांवर किंवा आमच्या मतदारसंघातील किंवा महाराष्ट्रातील जनतेवर म्हणजे जो अन्याय करणारा जो मागेल त्याला सौर पंप, वीज, सौर ऊर्जा. आता मला सांगा, जे आता मीटर आलेले आहेत आपल्या इकडे स्मार्ट मीटर, स्मार्ट मीटरचा तो मुद्दा एवढा चुकीचा आहे की ते गोरगरीब जनतेने जर आज हजार रुपये टाकले तर त्याला ते हजार रुपयाचं लाईट भेटेल की नाही भेटेल हा पण एक प्रश्न आहे. आणि तो पण प्रश्न मी इकडे विधानभवनात मांडलेला आहे, अध्यक्ष महोदयांजवळ मांडलेला आहे.
आपण अनेक प्रश्न जे नागरिकांचे घेऊन आवाज उचललेला आहे त्याला कितपत या ठिकाणी प्रतिसाद मिळालेला आहे, काय सांगाल?
मी मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे पण विनंती केलेली आहे की बाबा ज्यांना ज्याला तुम्हाला स्मार्ट मीटरची त्यांना गरज असेल त्याला स्मार्ट मीटर तुम्ही द्यावे, पण अन्यथा ज्याला नसेल, जो मागत नसेल तर जबरदस्ती करू नये. या विषयावर आमची चर्चा झालेली आहे, त्याच्यात सकारात्मक उत्तरही मिळालेले आहेत आणि कुठे कुठे सक्ती करू नये असं मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री महोदयांनी म्हटलेलं आहे. आणि आमची मागणी एवढीच आहे की ज्याचे ज्याला जर तुम्ही सक्ती करून देसाल तर ते त्यावर एक प्रकारचा अन्याय आहे. आणि हा गरिबाला काय श्रीमंताला काय कुणालाच परवड न परवड परवडणारे जे स्मार्ट मीटर आहे, कारण की गरिबाचं तर एवढं नुकसान होणार आहे की तो दोनशे ते तीनशे रुपये रोज कमावणारा गरीब आहे, तो गरीब मीटरचं बिल भरेल, कारण की ज्याला पाचशे, साडेपाचशे, सहाशे माझ्या मतदारसंघात मी बऱ्याचशा लोकांना माझ्या ऑफिसमध्ये बोलून मीटर किती बिल आलं हे दाखवलं आहे. कुणाला सातशे, साडेसातशे, पाचशे, साडेपाचशे, त्या लोकांना तीन तीन हजार बिल आलं. त्यांनी ते बिल भरावं की त्याचा उदरनिर्वाह करावा, या उद्देशानं या गोष्टीची सगळी मागणी मा-, मांडणी केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी मागणी मांडणी केलेली आहे. आमच्या मतदारसंघामध्ये काही काही गोष्टी अशा आहेत की कुठं कुठं आता मी जो मुद्दा मला मांडताही नाही आला, आला नाही तो मांड-, मांडता, कारण की वेळेअभावी तो मांडता नाही आला, तर तो मी अध्यक्ष महोदयाकडे दिला आहे. आमच्या इथे एक नीरज पर्पस म्हणून एक बँक म्हणजे एक संस्था आलेली आहे. त्या संस्थेमध्ये एवढा म्हणजे दु-, दुर्व्यवहार झाला आहे, त्याच्यामध्ये आमच्या इथले नागरिक तर फसलेच फसले, पण जे लोक एजंट बिचारे नोकरीच्या आहारी जाऊन तिथं बिचारे आपले पैसे गुंतवून आले, त्यांनी पैसे डिपॉझिट केले आणि ज्या लोकांचा त्यांनी पैसे डिपॉझिट केले ते लोक त्यांच्या घरात त्या तिथला जो मॅनेजर आहे, तिथले जे दोन्ही लोक आहेत ते ती बँक बंद करून पळाले. पण त्यांना जरी पोलिसनी पकडलं असेल, त्यांना जरी आतमध्ये टाकलं असेल, पण जे लोक त्याच्यामध्ये कम माझ्या दर्यापूर मतदारसंघामधले कमी जास्त दोन कोटीचा तो आहे, हे आहे, त्या लोकांनी दोन कोटी, काही लोकांचे पैसे पंचवीस हजार, कोणाचे पन्नास हजार, कोणाचे दोन लाख, कोणाचे पाच लाख, असे लोकांचे पैसे त्याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि गरीब गरीब लोकांचे पैसे टाकलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये गरीब लोकांचे का टाकलेले आहे, कारण गरीब लोकांना बिचाऱ्यांना थोडं आमिष येते की बा पाच हजार रुपये आपण टाकले तर आपल्याला थोडेसे पैसे जास्त मिळतील, हा एक लाख रुपये टाकले आपण तर आपल्याला पैसे जास्त मिळतील, असा त्या गरीब लोकांचा भाव भावना असते. पण हे लोकांनी त्या गरिबाच्या तिजोरीवरच घाला टाकला. तर त्याविषयी मी मांड मांडता नाही आलं तरी मी त्यांना मुद्दा माननीय अध्यक्ष महोदयांना दिलेला आहे, त्याच्यावरही कारवाई होईलच. असे बरेचसे मुद्दे आहेत की जे माझ्या मतदारसंघामध्ये आहेत, त्या प्रकारे मी मांडलेले आहेत.
आज पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. तत्पूर्वी काल एक दुर्दैवी घटना घडली की विधान भवनाच्या पायऱ्यांवरती मारहाणीचा किंवा आवा आवारामध्ये मारहाणीचा प्रकार झाला. कसं पाहता याकडे?
मी आतमध्ये आता अध्यक्ष महोदयांच्या दालनामध्येच होतो. अध्यक्ष महोदयांनी म्हटलं आहे की हा जो काल जे प्रकार झालेला आहे तो अतिशय चुकीचा झालेला आहे. कारण काय होते माहिती आहे की इथं आपल्या आपल्याकडून लोक इथून म्हणजे जनता, महाराष्ट्राची जनता या पुऱ्या सभागृहाला पाहते आणि त्या सभागृहाच्या आवारातच जर भानगड होत असेल, त्या सभागृहाच्या आवारातच जर मारपीट होत असेल आणि मी याचा कार्यकर्ता, मी त्याचा कार्यकर्ता, मी या आमदाराचा माणूस, मी त्या आमदाराचा माणूस जर असं बोलल्या जात असेल तर हे चुकीचं आहे. मी तर हे बोलतो की आमदार महोदयांच्या सोबत जे येणारे जे लोक आहेत त्या लोकांची पडताळणी करूनच त्यांना आतमध्ये घेण्या घे घेण्यात यावे, कारण आज त्यांच्यासोबत जे घ घटना झालेली आहे उद्या आणखी कोणासोबत होऊ शकते. आज मा कार्यकर्त्यांमध्ये मारामारी झालेली आहे, हा माझा कार्यकर्ता तो त्याचा कार्यकर्ता, याच्यामध्ये मारामारी झाली आहे. उद्या आमदार लोकांमध्ये पण मारामारी होईल. आपल्याकडनं महाराष्ट्राला चांगल्या चांगला संदेश गेला पाहिजे असं माझं मत आहे. जी काल जी घटना झालेली आहे ती खूप दुर्दैवी घटना झालेली आहे आणि माझ्या डोळ्यादेखत झालेली घटना आहे ती. आणि आज अध्यक्ष महोदयांनी चांगला निर्णय घेतला. ज्या लोकांनी ती घटना घडवून आणली त्या दोन्हीकडच्या लोकांवर म्हणजे त्या बरेचशा केसेस लावलेल्या आहेत, त्यांची कारवाई सुरू आहे आणि ते अटक आहेत आणि त्यांना विचारून सगळ्या गोष्टीचा निर्णय घेण्यात येईल. आणि कोणती काय अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की एक समिती पण स्थापन होणार आहे, त्या समितीनुसार ते चौकशी करणार आहेत.
तर आपण पाहिलं की दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे यांनी सांगितलं की नागरिकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी त्यांनी विधानसभेमध्ये आवाज उचललेला आहे. येणाऱ्या काळामध्ये नागरिकांच्या आवाजांना ते यशस्वी करतील असा आपण विश्वास व्यक्त करूया. व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर गायकवाडसह मी Vinod Kamble, news Marathi twenty four by seven, Mumbai.
महाराष्ट्रात दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. यंदा या उत्सवामध्ये सहभागी होणाऱ्या गोविंदाच्या सुरक्षेसाठी राज्य शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी जाहीर केलं की प्रत्येक गोविंदासाठी तीन लाख रुपयांचा विमा कवच देण्यात येईल. दहीहंडी मंडळाच्या विनंतीनंतर त्यांनी यासाठी सातत्याने विधानसभेत पाठपुरवठा केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि मंत्री आशिष शेलार यांच्या सहकार्याने हा निर्णय घेतल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये दहीहंडी उत्सव हा खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, आमचे मंत्री शेलार साहेब असतील आणि क्रीडा मंत्री म्हणून माझ्याकडे अनेक मंडळांनी एक विनंती केली होती की या दहीहंडी उत्सवामध्ये जे गोविंदा सहभागी होतात त्यांना एक सुरक्षेसाठी आपण त्यांचा विमा उतरवला पाहिजे. आणि आत्ताच सभागृहामध्ये अमितजी साटम यांनी जी सूचना मांडली विमा उतरवण्याच्या बाबतीमध्ये आणि क्रीडा मंत्री म्हणून या राज्यातल्या साधारणतः दीड लाख गोविंदांना गोविंदांचा विमा हा राज्य सरकारच्या माध्यमातून उतरवला जाईल हे आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातून मी सर्व माझ्या दहीहंडी उत्सवामध्ये सहभागी होणाऱ्या गोविंदांना कळवू इच्छितो. साधारणतः दीड लाख गोविंदा त्यामध्ये सहभागी होतील. आता त्यामध्ये आपलं साधारण दीड लाखाच्या आसपास कमी जास्त होतील, परंतु दीड लाख गोविंदांचा आपण तो निर्णय आज राज्य सरकारने घेतलेला आहे.
जखमी असू दे किंवा कुठले असू द्या, लव ताबडतोब त्यांना लवकरात लवकर कशी सरकारच्या माध्यम राज्य सरकारच्या माध्यमातून मदत केली जाईल. या बाबतीमध्ये मंडळाच्या सर्वच कार्यकर्त्यांना सूच आपल्या जे आपण जे घेतली तर आपली नोंद घेऊन सूचना दिल्या जातील. धन्यवाद.